दरवर्षीप्रमाणे यंदाही Rakshabandhan आवर भद्राची छाया असणार आहे. यावेळीही भावाला भद्राकाळ आणि शुभ मुहूर्त पाहूनच राखी बांधता येणार आहे. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात भद्राकाळाला अशुभ वेळ मानली जाते. त्यामुळे या वेळेत कुठलेही शुभ कार्य केले जात नाहीत. या वेळेत शुभ कार्य केल्यास त्यांचे अशुभ परिणाम समोर येण्याची शक्यता असते. कुठलंही शुभ कार्य करताना Panchang पाहिले जाते. पंचांगाचे पाच अंग असतात: तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण. तिथीच्या पहिल्या निम्म्या भागाला प्रथम करण, उर्वरित भागाला द्वितीय करण असे म्हणतात. एका तिथीमध्ये दोन करण येतात. जेव्हा तिथीचा विचार केला जातो त्यावेळी त्या दोन विष्टी नावाचे करण येते. या विष्टी करण असणाऱ्या समयाला Bhadra योग तथा भद्रकाळ असे म्हणतात. कश्यप ऋषींनी भद्राकाळ हा अशुभ आणि दुःखदायी आहे असे सांगितले आहे. न कुर्यात मंगलविष्टा जीवितार्थी कदाचन कुर्वन अज्ञस्तदा क्षिप्रतस्तवर्ण नाशत व्रजेत. अर्थात जो व्यक्ती आपले सुखमय जीवन व्यतीत करू इच्छितो त्याने भद्रा काळात कुठलेही मंगल कार्य करू नये. असे केल्याने त्याचे अशुभ फळ प्राप्त होते. भद्राकाळ हा अशुभ मानला जातो. बारा राशीच्या संक्रमणात चंद्रभ्रमण मेष, वृषभ, मिथुन, वृश्चिक राशीतून होताना भद्रा तिन्ही लोकांपैकी स्वर्ग लोकात असते, तर कन्या, तूळ, धनु, मकर राशीत भद्रा पाताळ लोकात आणि कर्क, सिंह, कुंभ, मीन राशीत असता भद्रा पृथ्वी लोकात असते. भद्रा काळात काही शुभ कार्ये करू नयेत असं शास्त्र सांगतं, जसे की विवाह, गृहप्रवेश, तीर्थयात्रा, व्यवसायात आर्थिक गुंतवणूक, नवीन कामे, मंगल कार्य, इतर महत्त्वाची शुभ कार्ये करू नयेत. युद्ध करणे, शस्त्र वापरणे, शस्त्रक्रिया करणे, यज्ञ हवन इत्यादी करावे. भद्रापासून बचावासाठी शिवाची पूजा करावी आणि भद्राच्या बारावा नावांचा अर्थात धन्या, दधिमुखी, भद्रा, महामारी, खरांना, कालरात्री, महारुद्र, विष्टी, कुलपुत्रिका, भैरवी, महाकाली, असुर शाकरी यांचा जप करावा. भद्रा काळातील संकटातून मुक्ती मिळेल. Bhadra म्हणजे मंगल आणि अभद्र म्हणजे अमंगल असे असले तरी भद्रेच्या कथेत अमंगल दडलेला आहे. धार्मिक दृष्टिकोनातून भद्रा ही सूर्यदेव आणि छाया यांची मुलगी आणि शनिदेवाची बहीण आहे. भद्रा देखील शनिदेवाप्रमाणे शीघ्रकोपी, विघ्न संतोषी होती. बालपणापासूनच ती ऋषीमुनींच्या दैवी धार्मिक कार्यात उपासनेत विघ्न आणत असे. सूर्यदेवाने ब्रह्मदेवाकडे भद्रेच्या उपद्रव्याची तक्रार केली. त्यावर ब्रह्माजींनी भद्राला समजावून सांगितले आणि विष्टीकरणात स्थान दिले. भद्रा काळात केलेले कार्य अशुभ फल देत नाही. असे मानले जाते की राक्षसांना मारण्यासाठी भद्राची उत्पत्ती झाली. भद्राला गर्दभ म्हणजे गाढवा तोंड आणि लांब शेपटी आणि तीन पाय होते. भद्रा ही गडद रंगाची, लांब केस, मोठे दात आणि उग्र रूप असलेली मुलगी आहे.
तिचा स्वभावही शनिग्रहासारखा आक्रमक असल्याचे सांगितले जाते. तिचा जन्म होताच भद्राने यज्ञांमध्ये अडथळे निर्माण करून शुभ कार्यात उपद्रव निर्माण करण्यास आणि जगाला त्रास देण्यास सुरुवात केली. अशी ही भद्रा सूर्यदेवांची मुलगी आणि त्यांना तिच्या लग्नाची चिंता वाटू लागली आणि विचार करू लागले की या दुष्ट कुरूप मुलीचे लग्न कसे होणार. भद्रासोबत लग्न करण्याचा सूर्यदेवाचा प्रस्ताव सर्वांनी नाकारला. तेव्हा सूर्यदेवाने ब्रह्माजींकडे सल्ला मागितला. तेव्हा ब्रह्माजींनी विष्टीला उपदेश केला की भद्रे, बव, बालव, कौलव इत्यादी करणांच्या शेवटी तू निवास कर आणि जो व्यक्ती तुझ्या वेळेत गृहप्रवेश व इतर शुभकार्य करतील त्यांच्यातच तू विघ्न घाल, तो तुझा सन्मान नाही करणार, त्यांचे कार्य तू बिघडवून दे. असे बोलता ब्रह्मा आपल्या लोकात निघून गेले. तेव्हापासून भद्रा सर्व प्राणी, देव, दानव, मानव यांना तिच्या काळात ती त्रास देत फिरू लागली आणि अशी एक रंजक कथा आहे. तर भद्रा काळात राखी का बांधली जात नाही? भद्राची वेळ आली की प्रवास, शुभकार्य वगैरे वर्ज्य आहेत. Rakshabandhan हे शुभकार्य मानले जाते, कारण यामुळे भाद्रीच्या सावलीत राखी बांधली जात नाही. असे मानले जाते की रावणाची बहीण शूर्पणखा हिने भद्रा काळात त्याला राखी बांधली होती. त्यानंतर त्याचे राज्य नष्ट झाले. भद्राचा शाब्दिक अर्थ कल्याण असा जरी असला तरी या अर्थाच्या विरुद्ध भद्रा किंवा विष्टी करण्यात शुभ कार्य वर्ज्य मानले जाते. दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्षाबंधनावर भद्राची छाया असणार आहे. यावेळीही भावाला भद्राकाळ आणि शुभ मुहूर्त पाहूनच राखी बांधता येणार आहे. यंदा रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त Pournima तिथी यावर्षी एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी वीस ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होत आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार Rakshabandhan एकोणीस ऑगस्टला साजरा केला जाणार आहे. राखी बांधण्यासाठी दुपारी एक वाजून तीस मिनिटे ते नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत ही सर्वोत्तम वेळ आहे. एकूण सात तास अडतीस मिनिटांचा मुहूर्त प्राप्त होत आहे. जर तुम्हाला संध्याकाळी राखी बांधायची असेल तर रक्षाबंधनासाठी प्रदोष काळाचा मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून छप्पन मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत असेल. यावेळी भद्राबद्दल बोलायचे झाले तर भद्रा एकोणीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून एकावन्न मिनिटे ते दहा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत राहील आणि दुपारी एक वाजून तीस मिनिटे ही अंतिम वेळ आहे. त्यामुळे यानंतर तुम्ही दुपारी भावाला राखी बांधू शकता. Rakshabandhan या शब्दाचा संस्कृतमध्ये अनुवाद संरक्षणासाठी गाठ असा असतो. या सणाशी संबंधित विधी वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये भिन्न आहेत, परंतु त्या सर्वांमध्ये राखी बांधणे सर्वांसाठी सारखेच आहे. बहीण तिच्या भावाच्या मनगटाभोवती रंगीबेरंगी धागा बांधते, ज्याला राखी असे म्हणतात. भाऊ तिच्या रक्षणाचे वचन देतो आणि तिच्या सुखाची प्रार्थना करतो. तसेच भाऊ आपल्या बहिणीला खास अशी भेटवस्तू देतो.